चोपडा शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या कारवाईत चार गावठी कट्टा व बारा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. दोन जणांना अटक करून त्याच्याविरुद्ध चोपडा शहर व चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चोपडा शहरात केलेल्या कारवाईमध्ये एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस आरोपीसह जप्त करण्यात आलेले आहे. तर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या खाऱ्यापाडा ते वैजापूर रस्त्यावर केलेल्या कारवाईमध्ये तीन गावठी कट्टा व दहा जिवंत काडतुसं आरोपीसह जप्त करण्यात आले असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी माहिती दिली.
चोपडा शहर व चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गावठी कट्ट्या बाळगण्यावर कारवाई झालेली आहे. या संदर्भात सविस्तर.
काल चोपडा शहर आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, गावठी कट्ट्यासंदर्भामध्ये दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. चोपडा ग्रामीणमध्ये आरोपी राजपाल सिंग जुनेजा याच्याकडनं तीन गावठी कट्टे तसेच दहा राऊंड आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, सुनील बारेला याच्याकडे गावठी कट्टा तसेच दोन राऊंड असे हस्तगत करण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल करून दोन्ही आरोपी सध्या अटकेमध्ये आहेत. त्यांच्याकडे अ, पुढील चौकशी चालू आहे.
एकूण मुद्देमाल किती आहे सर?
अ, चार गावठी कट्टे आणि बारा राऊंड आणि मोटरसायकल असा दोन्ही आरोपींकडून मुद्देमाल जप्त केलेला आहे.
Loknayak news.